गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तर आज पुरणपोळीचा खास असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. तुम्हाला जर वाटतं तुमची पुरणपोळी अचूक होत नाही तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ह्या व्हिडिओमध्ये मी काही ट्रिक वापरल्यात, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. तर पहिल्यांदा पीठ चाळून घेतलं, त्यामध्ये मीठ आणि हळद टाकले आणि थंड पाण्याने हळूहळू म्हणजे थोडं थोडं पाणी घालून पीठ सर्व मळून घेता येईल. पीठ असं घट्टसर पण मळायचं नाही आणि पातळ पण मळायचं नाही. त्याच्यानंतर एका पातेल्यात मी पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये पीठ घालून त्यावर झाकण ठेवून एक दोन तास मी ठेवलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर सकाळी मॉर्निंगला जरी ठेवलं तरी चालून जाईल. त्याच्यानंतर मी गूळ घेतला आहे. हे सर्व तुम्ही तुमच्या अंदाजाने करायचं आहे, कारण तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढंच घ्या. त्याच्यानंतर डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याच्यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये दोन तांबे पाणी घातलं आहे, त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे. तुम्हाला हवी असेल तर हळद पण टाकू शकता आणि त्याच्यानंतर थोडं तेल टाकायचं आहे. सर्व टाकून झाल्यानंतर त्यामध्ये डाळ टाकते आणि डाळीला तुम्ही तीन किंवा चार शिट्ट्या देऊ शकता. पहिला तीन देऊन बघा, जर तुम्हाला शिजले असे वाटत असेल तर चौथी देऊ नका, नाहीतर खूप पातळ होईल. आता कुकर तर लावला, शिट्ट्या होईपर्यंत आता वेलची, बडीशेप आणि ओवा आणि साखर, साखर घातल्यानंतर बारीक होतं, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व घालून घेऊन वाटणार आहे. आणि त्याच्यानंतर बारीक करून शिट्ट्या पण झाल्या, थंड पण झालं. आता मी बघते शिजले काय डाळ, तर डाळ आपली शिजलेली आहे. तुम्हाला जर जास्त शिजवला तर खूप पातळ होते पुरण, त्यामुळे मी जास्त नाही, तीन शिट्ट्यामध्ये सर्व शिजून घेतलं आणि डाळ पण खूप भारी शिजलेली आहे. एकदा का तुमचं पुरण पातळ झालं तर अजिबात तुम्हाला पोळ्या येत नाहीत, त्यामुळे पुरण करताना खूप काळजीपूर्वक करावं लागतं. त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये तूप घालून त्याच्यानंतर त्यामध्ये गूळ घातले आणि मी नंतर डाळ टाकते. गूळ थोडं वितळल्यानंतर डाळ टाका, म्हणजे चिकटगार होत नाही आणि पातळ पण होत नाही. आता मी ते पूर्ण ढवळणार आहे, कारण खालती लागू देऊ नका, लागल्यानंतर करपल्यासारखा वास येतो. हे बघा गुळाचं पाणी झालं आहे, त्यानंतर थोडं आपल्याला आटवायचं आहे, ह्यामध्ये पण आपली डाळ शिजून येते. वेलची पूड जी मी तयार केली होती ते आता त्या मिश्रणामध्ये टाकून त्याला परतवून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं माझं पुरण झालेलं आहे आणि आटून पण गूळ गेलेला आहे आणि मस्त असं पुरण तयार आहे. तर ह्याला किसण्यासाठी आता मी काय काय वापरते हे नक्की पुढे बघा. तुमच्याकडे असं रोल नसेल तर तुम्ही पळीचा वापर करून बारीक करू शकता. आणि त्याच्यानंतर एक तुम्हाला चाळण घ्यावी लागेल आणि त्या चाळणीमध्ये हे सर्व पुरण घालून त्याला ग्लासने किंवा ह्याने सुद्धा तुम्ही करू शकता, पण ग्लासने पण खूप उत्तम होतं. तुम्ही पहा, मी ग्लासने पण केलं, ह्याच्याने व्यवस्थित होत नव्हतं म्हणून मी ग्लासचा वापर केला आणि ग्लासचा वापर केल्यानंतर खूप छान असं बारीक झालेलं आहे आणि पुरण पण आपलं असं मस्त खाली पडलेलं आहे, अजिबात चिकट असं पुरण झालेलं नाही.
आता हे सर्व झाल्यानंतर पाण्यातलं पीठ काढले आणि ते आता मस्त असं मळून घेते. जेवढं आपण चांगलं पीठ मळाल तेवढ्याच पोळ्या चांगल्या येतील आणि जेवढं आपण मळत राहाल तेवढं पाणी पण त्यामध्ये शोषून घेतलं जाईल. त्याच्यानंतर पूर्ण पीठ मळून झाल्यानंतर थोडं तेल घालून परत एकदा पीठ मळणार आहे. आता सण पण येत आहेत, म्हणजे ganeshchaturthi येते, नवरात्र येते, दिवाळी पण येते, त्यामुळे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला खूप कामी येतील. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मोदक कसे केले हे पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो शेवटपर्यंत बघा. मी आता गॅसवर तवा ठेवून एक ब्रश ठेवलेला आहे, जे पोळीला लागतं त्या ब्रशाने पोळीला व्यवस्थित तेल लागलं जातं. आणि त्याच्यानंतर मी आता एक गोळा घेते. गोळा घेऊन पीठ लावून थोडं, म्हणजे हाताला चिकटणार नाही म्हणून थोडं पीठ लावून त्याला रोल करते आणि त्याच्या आतमध्ये पुरण भरते आणि त्याला पूर्ण पॅक करते. तुम्हाला अंदाज व्यवस्थित करता आला पाहिजे, कारण जर पुरणाचा जास्त अंदाज झाला तर पोळी फाटते. त्यामुळे दोन्ही पण अंदाज म्हणजे पिठाचा पण आणि पुरणाचा पण अंदाज व्यवस्थित घेतला पाहिजे. पुरणपोळी करताना एक काळजी नक्की घ्या, लसूण किंवा कांद्याचा वास येऊ देऊ नका, नाहीतर पुरणपोळी करताना फुटते, जास्त प्रमाणात फुटलीच जाते. त्यामुळे अजिबात लसणाचा किंवा कांद्याचा वास येऊ देऊ नका. तुम्हाला जर कढाण करायचं आहे तर आधी किंवा नंतरसुद्धा करू शकता. कायम पुरणपोळी करताना तुमची पण खाली चिकटते का, तर तुम्ही हा स्ट्रिकचा वापर नक्की करा. तर स्ट्रिक कोणते आहे तर तुम्ही पाहतात, तर मी पेपर घेतलेला आहे खाली आणि त्याच्यावर पीठ घालून पोळी रा-, लाटत आहे. पोळीच्या ज्या कडा असतात त्या नीट लाटून घ्या, म्हणजे त्यांना बारीक करा, नाहीतर खूप जाड होतात. आता पॅनला मी छान असं तेल लावून घेतले ब्रशाने, त्याच्यावर पोळी टाकते आणि आता तुम्ही पाहू शकता सुंदर अशी पोळी झालेली आहे आणि त्याला पण फुगा पण खूप छान आलाय, म्हणजे फुगले किती बघा सुंदर असे. सर्व जागी ब्रशाने तेल लागतं, त्यामुळे तुम्ही ब्रशचा वापर नक्की करा, मी क-, तुम्हाला सजेस्ट करेन. तुम्ही जर पुरण आणि पिठाचा अंदाज म्हणजे पीठ व्यवस्थित मळला, पुरण व्यवस्थित घेतलं तर अजिबात तुमची पोळी पुरणपोळी चुकणार नाही. खूप छान आला. माझी सर्व पोळ्या ज्या मी केल्या होत्या त्या सर्व टमटमीत फुगल्या होत्या आणि मस्त टेस्टी झाल्या होत्या. आणि तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता, तेल लावण्याऐवजी तूप सुद्धा लावू शकता. तर किती सुंदर झाल्या आहेत हे नक्की बघा आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
पुरणपोळी करताना पोळी खाली चिकटते, त्यासाठी तर मी आयडिया दिली, तर आता गोल येत नाही, मग बरं काय करायचं, तर त्यासाठी पण ही ट्रिक आहे. तुम्ही असं लाटणं घ्यायचं आणि गोल गोल फिरवत राहायचं, म्हणजे तुमची पोळी खूप अशी गोल येईल आणि सुंदर वाटेल. आणि जेव्हा पोळी सरकवायची असेल तर तुम्हाला हात बसला असेल तर तुम्ही पोळी असं गोल फिरू शकता किंवा पोलपट पण गोल फिरून तुम्ही लाटू शकता. सुंदर अशी माझी गोल पोळी तयार आहे. तुम्ही पण पहा किती सुंदर दिसते. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा आणि कडा कधीही पोळी करताना कडा लाटायला अजिबात विसरू नका. परत एकदा पॅनला तेल लावलं, त्याच्यानंतर पोळी टाकले, त्याच्यानंतर पुरणपोळी आपली तयार आहे. बघा किती सुंदर असा फुगा आलेला आहे, टमटमीत पुरणपोळी फुगलेली आहे. वाह. अशाच आपण सर्व पिठाच्या पोळ्या करून घेणार आहे. शेवटी मी दाखवते पुरणपोळ्या किती सुंदर झालेत.
कुणाचीही मदत न घेता एकटीने मी सर्व ह्या पोळ्या केलेल्या आहेत आणि ह्या पोळ्या खूप छान झालेल्या आहेत आणि दिसायला पण आणि टेस्टी खायला पण झालेल्या आहेत. खाऊन बघितल्यानंतर खूप टेस्टी झाल्या होत्या आणि आपण कितीही ह्याला दुमडलो तरी ती खराब होत नाही. बघा, तुम्ही जेवढं पीठ चांगलं मळाल तेवढ्या पोळ्याही चांगल्या होतील, मी सांगितलं होतं तुम्हाला. आता गणपती बाप्पाचं आगमन आहे तर त्याला नैवेद्य म्हणून हा पोळ्यांचा व्हिडिओ सगळ्या जणांना मैत्रिणींना शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि नवीन एक व्हिडिओ घेऊन पुन्हा एकदा भेटूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद मंडळी.